Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. विधानसभेचे पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झाले. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आणि विरोधक आमनेसामने आले होते. अशातच उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विधानभवनातील लिफ्टमधून एकत्र जातानाचा व्हिडिओ समोर आला. त्याचबरोबर भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी देखील ठाकरेंची भेट घेत त्यांना चॉकलेट दिलं. त्यामुळे या भेटीवर रंगलेल्या चर्चांवर उद्धव ठाकरेंनी आता प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
लिफ्टमध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होतो आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात. जिन्होंने मुझे चॉकलेट दिया आज, उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा हमें और सारे काम है.
चॉकलेट असो किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केलेला लिफ्टमधला प्रवास आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणात.
आता लिफ्टमध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होतो. अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं आहे ना, नाना करते प्यार, म्हणजे त्यांचा पाटोळ्यांशी काही संबंध नाही. <laughs> नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाहीये. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती. आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात. त्याच्यामुळे तुम्ही एक चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू.
लीडर एक किसान के कनपट्टी पर बंदूक लगाने की कोशिश कर रहे हैं, ऐसा एक वीडियो वायरल हुआ है जमीन पर कब्जा करने के लिए.
पुणे में ना, वही तो मैंने बात कही.
पुणे में, पुणे.
और हमारे जिन्होंने मुझे चॉकलेट दिया आज, शायद आप भी थे, चश्मेदीद गवाह, तो आप भी थे. तो मैं तो यही कहता हूं कि उस जिन्होंने दिया चंद्रकांत दादा पाटिल, उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा कि आप ही को कहा कि आपके पास ये जानकारी पहले आती है, हमें और सारे काम है. तो और सारे काम कौन से काम आप कर रहे हैं?
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.